नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण खिशी न घेता पापड न लाटता तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलणारा खुसखुशीत पालक पापड बनवणार आहोत. पापड खाण्यासाठी अगदी खमंग लागतो, त्याचबरोबर अगदी वर्षभरासाठी आरामशीर टिकला जातो. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. हे खुसखुशीत पालक पापड आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो तांदूळाचं पीठ आपल्याला एका पातेल्याने मोजून घ्यायचं आहे. ज्या पातेल्याने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच पातेल्याने मोजून आपण पुढे पाण्याचा वापर करणार आहोत. त्यामुळे पीठ मोजून घेणं हे खूप गरजेचं आहे. हे पापड बनवण्यासाठी जे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे ते कसं बनवलं ते सांगते. तांदूळाचं पीठ बनवण्यासाठी जाड रेशनचे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतले. ते तांदूळ एका चाळणीवरती नितळून घेतले. त्या तांदूळामधलं पाणी पूर्णपणे नितळून झाल्यानंतर घरामध्ये एक सुती कापड अंथरून घेतलं आणि त्याच्यावरती हे तांदूळ पूर्णपणे पसरून दिले. तांदूळ फॅनच्या हवेला सुकवून घेतले आणि त्यानंतर हे तांदूळ आहेत ते गिरणीमधून दळून आणले. मग अशा प्रकारचं हे तांदूळाचं पीठ आहे ते मिळलं जातं. अगदी बारीकसर असं आपल्याला हे तांदूळ आहेत ते दळून घ्यायचे आहेत. दळून घेतलेले तांदूळ आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये एखादा दुसरा तांदूळ गेलेला असेल तो देखील या पिठामधून बाजूला निघला जातो आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळाचं पीठ आहे ते मिळलं जातं. अर्धा किलो तांदूळाचं पीठ एका पातेल्याने मोजून घेतलं, ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका पापडखार घालायचा आहे. अर्धा किलो पिठासाठी अर्धा चमचा पापडखार हा पुरेसा आहे. चवीकरता मीठ घालूयात. दोन चमचे मीठ घातलेलं आहे. सोबतच एक चमचा जिरे पावडर घालायचे आहे. जिरे पूडऐवजी तुम्ही इथं अख्खं जिरे वापरलं तरी देखील चालू शकतं. अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथं आपलं पापड बनवण्यासाठी लागणारं प्रीमिक्स आहे ते बनवून तयार होतं. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की पापडखार घालावा की नाही घालावा किंवा पापडखार कशासाठी घालतात. तर पापडखार हे आपण पापड किंवा कुरडई फुलण्यासाठी घालतो. जर का आपण पापड बनवण्यासाठी लागणारं पीठ आंबवून घेतलं नाही तर आपल्याला पापडखार घालावा लागतो. पीठ जर आंबवून घेतलं तर त्यामध्ये पापडखार घालण्याची आवश्यकता पडत नाही. पापड बनवण्यासाठी लागणारं आपलं प्रीमिक्स बनवून तयार आहे. ज्या पातेल्याने आपण तांदूळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच पातेल्याने मोजून बरोबर एक पातेलं भरून इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण फक्त एक पातेलं पाण्याचा वापर इथं करणार आहोत. घेतलेलं एक पातेलं पाणी मी एका मगामध्ये काढून ठेवलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. पालक पापड बनवत आहोत त्यामुळे पालकची भाजी तर आलीच. त्यासाठी या इथे एक पालकची गड्डी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली. भाजीमधलं पाणी पूर्णपणे नितळून गेल्यानंतर ही भाजी आहे ती आपल्याला एका चाकूने रफली चिरून घ्यायची आहे. अशी ही चिरून घेतलेली भाजी आपल्याला ज्या पातेल्याने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच पातेल्याने मोजून घ्यायची आहे. जेवढं पीठ घेतलेलं होतं तेवढीच भाजी आपल्याला इथं वापरायची आहे. त्यामुळे पालक पापड आहेत ते आपले परफेक्ट प्रमाणामध्ये बनवून तयार होतात.
या पातेल्याने आपण पीठ मोजलेलं होतं, याच पातेल्यामध्ये ही सर्व चिरून घेतलेली भाजी भरूयात. तर दाबून दाबून एक पातेलं भरून इतकं इथं भाजी भरलेली आहे. एवढ्या भाजीचा वापर आपण पालक पापड बनवण्यासाठी करणार आहोत. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. घेतलेली सर्व भाजी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सुरुवातीला अर्धी भाजी या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि ही मिक्सरला थोडीशी फिरवून घेते, जेणेकरून यामध्ये आणखीन थोडीशी जागा होईल आणि बाकीची उरलेली भाजी यामध्ये बसेल. बाकीची उरलेली भाजी देखील मी यामध्ये घालते. हवं असल्यास हीच भाजी तुम्ही दोन बॅचेसमध्ये देखील मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला मोजून घेतलेल्या पाण्यापैकी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही पालकची भाजी आहे ती मिक्सरला अगदी बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी पालकच्या भाजीची अगदी बारीकसर अशा प्रकारची प्युरी बनवून तयार झालेली आहे. लक्षात ठेवा, आपण जे पाणी मोजून घेतलेलं होतं ते मोजलेलंच पाणी वापरून आपल्याला इथं भाजीची प्युरी बनवून घ्यायची आहे. अजिबात दुसरं पाणी वापरायचं नाही, नाहीतर आपलं पापडचं मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं. बनवून घेतलेली पालकची प्युरी आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. भाजी बारीक करून जे उरलेलं एक पातेल्यामधलं पाणी आहे ते देखील आपण यामध्ये मिक्सरचं भांडं विसरून घालूयात. म्हणजे सर्व घेतलेलं एक पातेलं पाणी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. उरलेलं पाणी देखील मी यामध्ये घालते आणि ही भाजीची प्युरी आहे ती आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायची आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला फुल गॅसवरती आपल्याला याला एक दणकून अशी उकळी काढून घ्यायची आहे. या भाजीला अगदी छान अशी उकळी आली की एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करून गॅस लगेचच आपल्याला बंद करायचा आहे. अजिबात ही भाजी जास्त शिजवण्याची आवश्यकता नाही. पाण्याला एक छान अशी खळखळून उकळी आली की आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हे पातेलं खाली उतरून घेऊयात. बनवून घेतलेलं पापडचं प्रीमिक्स मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते, त्यामुळे ते व्यवस्थित मळता येईल. त्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला बनवून घेतलेलं गरम गरम पालकचं पाणी ओतायचं आहे. हे पालकचं पाणी एकसाथ न ओतता अगदी टप्प्याटप्प्याने ओतायचं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित असं मिक्स करता येतं. टप्प्याटप्प्यानेच आपल्याला सर्व पाण्याचा वापर इथं करायचा आहे. अशा पद्धतीने एका हातामध्ये लाटणं घेतलेलं आहे आणि हे एका हाताने आपल्याला कंटिन्युअस हलवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला टप्प्याटप्प्याने सर्व पाणी आहे ते ओतायचं आहे. या ठिकाणी सर्व पालकचं पाणी आहे ते मी ओतलेलं आहे. आता हे मिश्रण आहे ते आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. सुरुवातीला हे पीठ मिक्स करण्यासाठी मी लाटण्याचा वापर केला, कारण हे मिश्रण खूपच गरम आहे. त्यानंतर एक उलाटणं घेतलेलं आहे आणि उलाटण्याने हे व्यवस्थित असं मिक्स करत आहे. हे पीठ मळण्यासाठी शक्यतो खोलगट भांड्याचा वापर करा, त्यामुळे हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असं पटकन मिक्स होतं. आता पीठ कोमट झालेलं आहे. आता हे पीठ मी हाताने व्यवस्थित असं मळून घेते.
जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला हे पीठ हाताने अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचा गोळा बनून तयार होतो. एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. पीठ मळून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एक कुकरचा डब्बा घेतला. याच्यावरती मी एक जाड सुती कापड ओलं करून हाताने पिळून घेतलं. या कापडामध्ये आपल्याला हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला एक तांब्याभर इतकं पाणी घालायचं आहे. कुकरच्या तळाला एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा डब्बा आहे तो ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती साधारणपणे चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्टी वगैरे काढण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाच शिट्ट्यांवरती आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. कुकरची वाफ आहे ती ॲटोमॅटिक जिरू द्यायची आहे आणि त्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर हे पीठ आहे ते आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे मळण्यासाठी. माफ करा, डब्यातलं पीठ काढतानाची क्लिप मिस झालेली आहे. थोडंसं पीठ काढून घेतलं आणि बाकीचं पीठ आहे असं डब्यामध्ये झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते छान गरम राहील. परातीमध्ये घेतलेलं पीठ एका पेल्याने अगदी छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ गरम गरम आहे तोपर्यंत अगदी छान मळायचं, त्यामुळे पापडला अजिबात क्रॅक जात नाही. एक छान असा गोळा बनवून घ्यायचा. त्यानंतर हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं, कारण पीठ हाताला चिकटत असेल तर. आणि त्यानंतर अशा पद्धतीने लिंबाच्या आकाराच्या आपल्याला याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हवं असल्यास या पिठाचा एक मोठा रोल बनवा आणि तो चाकूने कापून अशा पद्धतीने लिंबाच्या आकाराचे याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्या. त्यानंतर याचे पापड आपण बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठी या इथं पुरी मेकर मशीन घेतलेली आहे. याच्यावरती एक पॉलिथिन शीट ठेवलं, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आणि दुसरा पॉलिथिन शीट ठेवायचा आहे. सुरुवातीला या पॉलिथिन शीटला थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचा अगदी छान असा पातळसर पापड आपल्याला बनवून घ्यायचा आहे. या मशीनमध्ये अगदी परफेक्ट असा पापड बनवून तयार होतो. पीठ मळेपर्यंत आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नव्हता. पिठाची गोळी बनवताना पीठ थोडंसं हाताला चिकटलं जातं, त्यामुळे अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि या पॉलिथिन शीटला फक्त सुरुवातीला एकदाच तेल लावायचं आणि अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचे. पापड बनवताना जेवढा आपण तेलाचा वापर कमी करू तेवढे पापड जास्त काळासाठी टिकले जातात. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवत असताना शक्यतो मी तेलाचा वापर करणं टाळतेच, पण असे काही पदार्थ असतात की त्यांना अगदी थोडासा तेलाचा वापर करावा लागतो. जसं की हे पापड बनवताना आपल्याला या पॉलिथिन शीटला अगदी थोडंसं तेल लावावं लागलेलं आहे, त्यामुळे हे पापड या पॉलिथिन शीटला अजिबात चिकटले जात नाहीत. जेवढा आपण तेलाचा वापर करणार नाही किंवा कमी करू तेवढे आपले पापड आहेत ते अगदी छान वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त काळासाठी टिकले जातात. तर अशा पद्धतीने हा पापड आहे तो मी या मशीनमध्ये बनवून घेतलेला आहे. बनवून घेतलेला हा पापड आहे तो मी एका सुती कापडावरती पसरून देते. जर का तुम्ही पॉलिथिन शीटवरती हे पापड वाळत घालत असाल तर त्या पॉलिथिन शीटला देखील तेल लावण्याची आवश्यकता पडत नाही.
याच पद्धतीने मी उरलेले सर्व पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत. अर्धा किलो पिठामध्ये खूप सारे पापड बनवून तयार झालेले आहेत. पहिल्या दिवशी दुपारून माझ्याकडे ऊन नसतं, त्यामुळे घरामध्ये फॅनच्या हवेला हे पापड मी सुकवत घातलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळून माझ्याकडे ऊन येतं, मग उन्हामध्ये हे पापड थोड्या वेळासाठी मी वाळवून घेतलेले आहेत. एक ते दोन दिवसामध्ये घरामध्ये देखील हे पापड अगदी छान वाळले जातात. त्यानंतर अगदी परफेक्ट असे पालक पापड बनवून तयार झालेले आहेत. कलर देखील छान आलेला आहे. काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलात घालता क्षणी हा पापड बघू शकता तुम्ही, अगदी दुप्पट तिप्पट छान असा फुलला जात आहे. पापडला रंग पण छान आलेला आहे. अजिबात आर्टिफिशियल कलरचा वापर न करता या इथं बघू शकता तुम्ही, अगदी हिरवेगार अशा प्रकारचे आपले पालक पापड बनवून तयार झालेले आहेत. काही पापड मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. पापडला कलर छान आलेला आहे आणि पापड अगदी छान फुललेले आहेत. चवीला म्हणाल तर हे पापड भन्नाट बनून तयार होतात. तुम्ही देखील हे पालक पापड नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.